सेनगाव येथील व्ही के देशमुख मंगल कार्यालय या ठिकाणी भाजप नेत्या चित्राताई वाघ आणि आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि भव्य बचत गट महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि भव्य महिला बचत गट मेळावा दिनांक आठ जुलै रोजी आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या नेतृत्वात सेनगाव येथील व्ही के देशमुख मंगल कार्यालयात संपन्न होणार आहे. या मेळाव्याला आमदार मेघनाताई बोर्डीकर आणि भाजप नेत्या चित्राताई वाघ यांच्यासह उज्ज्वलाताई तांभाडे, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार तानाजी मुटकुळे, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी खासदार शिवाजीराव माने, रामदास पाटील सुमठाणकर, गजानन घुगे, बाबारावजी बांगर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी शासनाकडून नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली असून या योजनेचा अर्ज कसा भरावा, सोबतच याची माहिती या महिला बचत गट मेळाव्यात दिली जाणार आहे. या महिला बचत गट मेळाव्यात मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार तानाजी मुटकुळे यांनी केले आहे. N T V news Marathi, Hingoli.